गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर मला तर अजून तर बघा माहेरी आल्यापासून निवांत चाललंय सगळं. तोंड धुवायचंय म्हटलं मम्मीसोबत तुम्हाला गप्पा मारायच्यात. परत मम्मीला माहिती तुम्हाला कामाला जावं लागतं, तर त्याच्यामुळं आपलं मम्मी मम्मी बघा कशी तयार झाली एकदम छान.
हा बाहेर जायचंय आणि गावाकडून आलोय, त्याच्यामुळे इतका राडा चाललाय ना.
इथं इथं ठेवून गप्पा मारतो, चहा ठेव.
मला तुमचा एक मांडा मांडीचा एक लय टेन्शन आहे. नीट ठेव. माझ्या मुलींना मी चांगली दिसले पाहिजे.
पडायचा माझा.
त्यांची त्यांच्या मावशीला ते ना दिवाळी नंतर बघते त्या.
बरोबर एकदम. ये
तर गावाकडून आले, तुम्हाला माहिती आहे गावाकडून आले. काही झाडूच हातात घेतलाय, झाडू मारायचा आहे आणि झाडूची खूप हालत खराब झाली. <laughs> ताईने आल्याबरोबर सांगू का तुम्हाला, मुलींना तुम्ही आले ना पहिलं तुमचा संसार सांभाळता आणि मम्मीचा बी संसार सांभाळायचा असतो.
हे बघा,
आल्या बडबड
आल्या आल्या बडबड केली, म्हटलं पहिला झाडू घेऊन ये तू.
ती म्हणती पहिला झाडू घेऊन ये, मम्मी झाडूची काय हालत केली होती.
हे बघा त्याला हे दिवाळीला मी आलते तेव्हापासून हे झाडू होता
अगं मी मी तिला सांगितलं समजून, म्हणलं ह्याला संसार म्हणलं बांधा बांधी करून चालावं लागतं, काय करता आपण किती चिकाटीने संसार करतो, पण कधी कधी जर आजारी पडलं तर आपल्याला किती तेच दवाखान्यात <laughs> पैसे घालायचे.
आणि तो मोप एकदा उन्हाने दिवाळीचा मोप तुटला होता, तो मोप उन्हाने आणि त्याला परत गुंडाळून त्याला तोच नीट केला मी काल.
अगं मुलींनो, तुमचा आता काळ खूप बदललाय, खूप वेगळा काळ आहे. पण जर मागं पलटून पाहिला आमचा, आता माझा बहात्तरचा जन्म आहे, बहात्तरचा काळ तुम्ही पहा, त्यावेळेस तर इतका दुष्काळ पडला होता तर अक्षरशः मुलांना म्हणजे सर्वांनाच आपल्या भारतीय नागरिकांना त्यावेळेस इतके खाण्याचे पिण्याचे हाल सोसावं लागले होते ना. अशी भाजी वगैरे आणायची, ती शिजवायची, ती खायची. त्याच्यानंतर तो बरबाडा नावाची एक वनस्पती होती, बरबाडा, तो आणायचा, त्याच्या दळून त्याच्या भाकरी करायच्या, खायच्या. आणि त्या काळात आमचा जन्म झालेला, मग आम्हाला परिस्थिती काय आहे याची जाणीव आहे, तुम्हाला नाही आहे जाणीव. आणि त्या परिस्थिती जाणीव ही तुम्हाला नको आहे. तुमचं पुढचं आयुष्य इतकं भरभराटीचं आणि इतकं सुखसोयीचं जावा असं तुमच्या मावशीला म्हणजे मला वाटतं तसं. तेव्हा रुपालीताईने बघा झाडूचं इतकं मला बोलले ना, मला बी वेळ नव्हता, तुम्हाला माहिती आहे मावशी कामाला जाते, मला वेळ नसतो बाजारात जायला, आणि दादाला बी यातलं काही कळत नाही, मग त्याच्यामुळे तो का काल मी नवीन झाडू आणलाय बरं का, तुम्ही आता टेन्शन घेऊ नका ताई, दाखवू बाई.
हा आता का माझ्या बडबडीने आणलाय आणलाय.
हो का, नवीन झाडू आणलाय, आता अजून काढला नाही आणि त्याची अजून साफसफाई करायची झाडूची.
मला कसं एकदम परफेक्ट आवडतं, मग तरच काम करायला मजा आहे.
अगं बाई मग तरच काम काय, तुम्ही परफेक्टच आहे, परफेक्ट युगात जन्मलेल्या मुली इथं मोबाईल युगातल्या, पण पाहिजेच परफेक्ट, बरोबर आहे.
त्याच्यामुळं
आणि आमची मोठी बहीण आम्हाला नेहमी सांगायची, मग आम्हाला पण सांगायची आमची मोठी बहीण, आम्ही जरी कष्ट केलं किंवा साडी एखादी आपण जास्त दिवस वापरली तर आमची बहीण म्हणायची कोणची वस्तू जास्त दिवस नाही वापरायची, ती पण थकलेली असते, थकलेल्या वस्तूचा आपण जास्त दिवस नाहीच वापरली म्हणायची. एखादी वस्तू आपण जर काट्यावर टाकली आणि काटे साडी बिडी आपण काटे नाही, काटे माहीत आहेत ना तुम्हाला, ते काट्यावर टाकली ना आपण जर ती अशी वडली साडी तर ती फाटल्या जाते. तसंच आहे आपल्या जीवनाचं बी, आपण असं मन मारून जीवन नाही जगायचं. त्या त्या साडीच्या प उदाहरणानुसार तसंच आपल्या जीवनात घडत असतं. मग मी काल बाजारात गेले आणि मला खूप दिवस म्हणजे ताईला कालपासून म्हणते अगं तू इधर गावीच गावचं तर काही ताईने दाखवलं काढलं की नाही व्हिडिओ मला काही नाही माहिती, पण यात्रेची घाई होती खूप.
नाही,
त्या यात्रेच्या घाईमध्ये इतके पाहुणे आपल्या घरी आलेले, एवढ्यांचा स्वयंपाक आता
लय व्हिडिओ नाही काढला कारण प्रिशाला परेशान करत होती, त्याच्यामुळं मग जर शेतीचा काढला आपण, रानात गेलतो तो मा काढला, पोस्ट केला काल.
आणि मला बी तर काढला का, हां बरं झालं.
रानात गेलतो आम्ही, म्हणजे मी पण बघितलं नव्हतं आमचं शेत, तर सगळं मामा यांना सगळ्यांना बघाय
आणि शेतीत बी गेलो, गावी पण यात्रेला गेलो, खूप पावसाचं वातावरण, पाऊस झाला भरपूर. आणि आता मला बी थकल्यासारखं झालं, मला बी एवढं होत नाही, पण करावं लागतं तुमच्या काकांसाठी सगळ्यांसाठी. आणि आपण नाही उभे राहिलो तर आपल्या येणाऱ्या पाहुण्यांचं कोण स्वागत करील? त्यावेळेस आपल्यासमोर खरीच नवीनच एनर्जी भेटते ज्यावेळेस आपल्याकडे पाहुणे येतात. आणि पाहुण्यांचा तर कटाळा खरंच नाही केला पाहिजे. तर मग मी कालपासून म्हणलं ताईला, अगं मला व्हिडिओवर काही मुलींना बोलता येईना,
बोलतच आहे ना, म्हणून म्हटलं आज बोल बाई, तर आज
मग आज बोल बाई म्हणलं. आणि ताईने माहेरी आल्यानंतर काय काय घराने केले आणि माहेरी काय काय कमी आहे <laughs> हे मला दाखवून दिलं. पहिलं काल वॉर्निंग केली मम्मी, पहिलं जे ज्या घरात वस्तू नाही त्या, आणि सुपली पण नव्हती घरात, सुपलीच काय झालं काय गडबडीत मी कचऱ्यातच फेकून दिली. आता मला बी जास्त काय कधी कधी कोणची वस्तू कुठे ठेवली ना तर सापडत नाही. तुम्हाला तर माहिती आहे मावशीचं किती टेन्शन आहे. आणि मावशीच्या घरातली गुड न्यूज तुम्हाला मी लवकर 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 माझ्या मुलींना सांगणार आहे.
लपून ठेवलेली
लव लपून ठेवलेली सिक्रेट आहे ती. ह्या गुड न्यूजचा तुम्ही वेटिंगवर थांबा. ती गुड न्यूज आहे आपल्या दादाच्या जीवनातलीच, पण ते तुम्हाला लवकरच भेटेल ना. कारण ह्या वेळेस मी ह्या वेळेस मी ताईला म्हटलं होतं न्यूज असेल त्यावेळेसच मी तुझ्या व्हिडिओमध्ये काम करणार, कारण मला माझ्या तर सगळ्या मुली इथं, पण काही हो का काही पक्षामध्ये विरोधक बी असतात आणि काही माझे साथ देणारे पण येतं. तर खास जे मला निगेटिव्ह माझ्याकडे पाहून जे निगेटिव्ह विचार करतात ना तर त्यांच्यासाठीच, बाकीचे तर मला समजून घेतलेलेच आहे सगळ्यांनी, पण मी त्यांच्यासाठीच हे गुड न्यूज सांगणार आहे. व्हिडिओमध्ये बोलल्यानंतर ते कधीतरी मला असं कमेंटद्वारे टॉर्चर ते मला करायचे. तर चला माझी पण आता ड्युटीवर जायची तयारी चाललेली आहे. ताईने चहा ठेवलाय, चहा प्यायचा आहे. ताईला सांगितलं ह्या झाडूचं जरा थोडं चोळून घेतला ना तर आपलं हां कचरा आपल्या घरामध्ये मग झाडताना काय होतं कचरा कमी नाही झाडूचाच जास्त निघतो.
त्यातलं पावडर
तर ताई आहे तोपर्यंत मी माझ्या मुलीला कंटिन्यू भेटायला येणार आहे.
तर आता चहा पिते आणि ड्युटीला जायची तयारी करते. तर काय करा, ड्युटी केल्याशिवाय पण पर्याय नाही आहे. कारण मी उलट फ्रेश आहे, ड्युटीवर जाते ना उलट फ्रेश आहे. हा म्हणजे कसलाही मला असा त्रास नाही, पायदुखीचा म्हणा किंवा असा थकवा म्हणा काही जाणवत नाही. एकदम सकाळी गडबडीत उठायचं, स्टडी व्हायचं, आवरायचं, डबा करायचा, दादा डबा, माझा डबा, आणि कामाला जायची तयारी ठेवायची. तर रुपाली ताई करते बडबड, मग मी सोडून दे, पण मी माझ्या स्वतःसाठी फिटनेससाठीच मी काम करते. तर मग आता तयारी झालेली आहे कामाची, चहा वगैरे घ्यायचा.
चला आता चहा पितो आम्ही.
तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये परत तुम्हाला गुड न्यूजबद्दल तर बोलणार आहे.
हा,
<laughs>
चला आता चहा ठेवते रे आणि पितो आम्ही चहा.
आता लय राड आहे किचनमध्ये.
चला मला भांडे घासायचे अजून आता बघा.
रुपाली ताईलाच आता सगळे आल्यानंतर इथं तिला तिथं पण ड्युटी बदवायची आणि इथं पण.
नाही मला काय नाही वाटत, पण मला कंटाळा नाही, फक्त मला स्वयंपाकाचा कंटाळा येईन. तुझ्या हातचं जेवण करायचं असते.
नाही नाही करीन ना.
तर चला,
मग आल्यानंतर तिथं बी आपलं रोजचं खाऊन खाऊन कंटाळाच येतो. मग इथं आलं
तुला पण माझ्या हातचं खावं लागत असेल ना कधीतरी. जाऊ दे चल
तर तुझ्या हातचं खायला तर तुझ्या पोरी इतक्या तुझ्या मागं हे असत्या तर काय करते.
चल चल, धर दूध टाक.
पटकन लई होते. ती मुलींना म्हणताय खायचं ते दुधात टाकून दे बरं.
दुधात टाकायचंय का?
दुधात टाकून खायचंय ते. चहाला दूध कमी वापरा पण पोरींना जास्त द्या. आपलं काय नाही. घरात काय काय आणायची ती यादी लिहून ठेवा. अजून काही गावी गेल्यामुळं किराणा वगैरे काही भरलं नाही, आता भरावं लागेल. दे दे चहा दादा,
दादा ये ना, आवरायचं त्याला, जायचंय कामाला.
दे दादाला चहा दे. चल हा
ते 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 चला तर चला, बाय बाय. आवरतो आता पटापटा.
तुझा आवरा पहिला, तुमचा अवतार घे.
माझा अवतार चांगलाच आहे बघ, अवतार चांगलाच आहे.
माहेर माहेरमध्ये काही हे नसतं, कधी उठा कधी मनचं राज्य असतं.
हा काय नाही, मी चांगलंच आहे. तर चला बाय बाय.
ताई या नळाला कापड लाव बरं का, लय पाणी उडतंय बेसिंगच्या नळातून.
कोणत्या?
ओके असं जोरात थोडस कापड लावलं ना मग अंगाला.
तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इकडलं वातावरण पावसाचं, रात्री लय पाऊस झाला.
आय पिशू आय पिशू, कुणी रात्री आंबा खाल्ला होता आणि किती तोंड भरवलंय आंब्यानी.
अरे उठलं तर काय मामा आले की बघा आता मामाला अशी अडवण करायला लागली.
मामाला अजून घाबरायचं. अयो दात बरं आहे का? दात दुखत होता आता शिच कसं दात दुखायचे म्हणल्यावर किती माझ्या बाबाच्या.
नाही ती नाही, आम्ही तिला दात दुखत होते ना, आम्ही एक बार डॉक्टरकडे गेलो होतो.
चला बाय बाय.